नमस्कार, आपण पाहता tv9 marathi. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. 10:30च्या बुलेटिनमध्ये सुरुवात करतो मोठ्या बातमीला. सीरमच्या लसीला मान्यता मिळणार का मोठा प्रश्न आहे. सीरमकडनं आता CDSCOला आणखी माहिती सादर करण्यात आली आहे. सीरमच्या मागणीनंतर तज्ज्ञ समितीकडनं आढावा घेण्यात आला. माहितीचा आढावा घेऊन आता DGCIला शिफारस केली जाईल. सीरमच्या लसीला लवकरच मान्यता मिळण्याची देखील शक्यता आता वर्तवली जाते आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, सीरमच्या लसीला लवकरच मान्यता मिळू शकते. विनोद राठोड मध्ये सहकारी दिल्लीतनं आपल्या सोबत आहेत. विनोद, काय अधिकची माहिती?
वैभव, नक्कीच आपल्याला माहित आहे की देशामध्ये कोरोनाची महामारी आहे आणि त्या कोरोनाची महामारी कमी करण्याच्या दृष्टिकोनातून भारतही प्रयत्न करत आहे. अनेक देशांमध्ये लसीकरणाला सुरुवात झाली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर भारतातही लसीकरणाला सुरुवात होणार असल्याची माहिती येत आहे. भारताकडून ऑक्सफोर्ड अँट्रोजनच्या कोरोना व्हायरस लसीला तातडीची परवानगी देण्याबाबतची लवकरच निर्णय होणार आहे आणि याचं जे उत्पादन आहे ते भारतातील Serum इन्स्टिट्यूट कडून केलं जात आहे. त्यामुळे भारताला लवकरच आणखी एक लस आणि सगळ्यात स्वस्त अशी लस मिळणार आहे, ज्यामध्ये कमी टेम्परेचर, आपल्या फ्रीजच्या टेम्परेचरमध्ये त्याला ठेवणं सोपं जाईल. आपल्याला माहित आहे की रशियाची जी लस आहे ते आपल्याला न परवडण्यासारखी आहे, कारण त्याला -40 डिग्री सेल्सिअसमध्ये ठेवावं लागतं आणि ते त्यासाठी उत्पादन लागणारा जो फ्रीज आहे तो खूप मोठ्या प्रमाणात त्यामध्ये खर्च होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून ही लस जी आहे फार महत्वाची आहे. आणि ऑक्सफोर्डची जी सिरम सोबत टायअप केलेला आहे या लसीचा मोठा फायदा भारताला होऊ शकतो ही शक्यता नाकारता येत नाही.
जी
आणि याबाबतची संपूर्ण जी भूमिका आहे ती केंद्र सरकार लवकरच घेणार आहे आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत या लसीला पोहोच कसं करता येईल याबाबतचा निर्णय ही लवकर घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. वैभव.
नक्कीच विनोद, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. सीरमकडून CDSCOला आता आणखी माहिती दिली गेलेली आहे. सीरमच्या मागणीवर तज्ज्ञ समिती आता आढावा घेते आणि तसं जर झालं तर लवकरच सीरमला परवानगी मिळू शकते, ही मोठी बातमी.